राहुरी येथील वकील दाम्पत्याचा दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी निर्घृण खून करणाऱ्या आरोपीला लवकरात लवकर दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करून खटला जलद गतीने न्यायालयात चालवून दोषीविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी व शासनाने वकिलांना संरक्षण करणारा कायदा लवकरात लवकर पास करण्यात यावा, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. यासाठी नांदेड अभिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर यांनी दिले नांदेड जिल्हा अधिकारी यांना निवेदन.
ना भाऊ, मागे या सगळे.
सर, आपण आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलात, नेमका अ, प्रकार काय आहे?
पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला राहुरी जिल्हा अहमदनगर येथील वकील दंपतीची निर्घृण हत्या झाली. गुन्ह्याच्या नंतर तपासात असं स्पष्ट झालं की त्यांच्याच पक्षकाराने त्यांची हत्या केली आहे. हे आता इतका गंभीर गुन्हा रिपीटेडली वकिलांविरुद्ध होत आहे. अशा परिस्थितीमध्ये ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट जी लागू केला नाही सरकारने, तो करावा ही आमची पूर्वीपासून मागणी आहे. या घटनेनंतर त्याची आवश्यकता आणि त्याची तीव्रता सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे. सरकारने ती मागणी अजून मान्य केलेली नाही, म्हणून आम्ही आज राज्य सरकारला आम्ही कलेक्टरच्या मा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या कायद्याचा तात्काळ अंमलबजावणी सुरू करा अशी आमची मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिसला हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे.
सर, आपली जर मागणी पूर्ण नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आता आंदोलन हे तर सगळ्यात मोठं शस्त्र आहे, पण ते वापरायची आम्हाला गरज पडणार नाही असं वाटते. पण तसं जर झालं तर एक पहिली स्टेज म्हणून आम्ही असं केलेलं आहे की आमचे दोन वकील बांधव, आमचे पदाधिकारी हर्षित पटेल आणि जय ढवळे यांनी आजच जिल्हाधिकाऱ्यांना उपोषणाची देखील नोटीस दिलेली आहे. एक महिन्याच्या आत, आजपासून एक महिन्याच्या आत जर सरकारने तात्काळ या परिणामाने याचा अवलंब केला नाही या कायद्याचा, तर ते पुढच्या तीस तारखेपासून उपोषणाला बसतील. आणि त्यानंतर देखील सुद्धा जर समजा क कोर्ट सरकारने आमच्या मागणीला दुर्लक्ष केलं तर आम्ही न्यायालयाचं कामकाज बंद ठेवून आमचं आंदोलन आणखीन तीव्र करू.